दाती आई विठ्ठली मोक्ष दाती मज पाये ब्रह्मंडाला या पुनराये ब्रह्मंडाला या पुनराये ब्रह्मंडाला.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना.
आज रविवार, बिरोबा महाराज चरणी आम्ही अ, आरतीच्या वेळेस दर्शन घ्यायला आलो, सहकुटुंब दर्शन घे दर्शन घेण्यासाठी आलो. खरं तर पाहता मी बऱ्याच वर्षापासून बिरोबा महाराजच्या दर्शनाला येत असतो अधूनमधून, पण इथं येण्यासाठी खरं तर रस्ता फार खडतड होता, येण्यासाठी फार कठीण होता, म्हाताऱ्या माणसाला तर शक्यच नव्हतं येणं. पण लोकसहभाग, आजी माजी आमदार खासदार यांच्या पुढाकारानं या ठिकाणी मेन म्हणजे येण्यासाठी रस्ता व्यवस्थित झालेला आहे. आणि उर्वरित रस्ता आता वन विभागाच्या मार्फत वन उद्यान म्हणून त्यांच्यामार्फत हे या साईडनं हायवेच्या मा माध्यमातून हे एकूण हायवेकून रस्ता होणार आहे. खरंच पाहता म्हणजे जवळजवळ पाच वर्ष झाले अन्नदानाचं काम सुरू या ठिकाणी झालं. अन्नदान हे सव्वा किलोच्या गोड भातापासून सुरू झालेलं अन्नदान आज इथं कुंटलावर दर रविवारी सकाळी येऊन हे नवयुवक गावातले या ठिकाणी अ, अन्नदान शिजवतात आणि गावकरी मंडळी, सर्व महिला मंडळी, लहान थोर सर्वजण, म्हातारे माणसं सगळे येऊन या ठिकाणी आरतीचा आनंद घेतात. आणि खरं तर म्हणजे एवढा सकाळी एवढं प्रसन्न वाटतं या ठिकाणी. आणि हे देवस्थान अ, खरंच नावारूपाला आलेलं आहे आणि भविष्यात अ, मला वाटते की याचं नाव अ, म्हणजे पर्यटक स्थळामध्ये टाकलेलं आहे. आणि सर्व प्रतिनिधीला माझी हात जोडून विनंती की याच्या पाठीमागे लागून या ठिकाणी असा भव्य दिव्य असं जागा आहे, जर सभामंडप जर झाला <clears throat> सर्व लग्न कार्य या ठिकाणी होतील आणि गोरगरिबाचा पैसा वाचेल. आणि या कार्यातून अ, जे कोणी पुढाकार घेऊन हे अ, या ठिकाणी सभागृह देईल त्याचं कल्याण होईल. कारण बिरोबा देवस्थान हे जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी लोक नवस म- नवस करतात, मनोकामना या ठिकाणी व्यक्त करतात आणि त्याचे पूर्ण होतात. त्याच माध्यमातून मी या सहकुटुंब या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलो. आणि या गावचे सर्व गावकरी मंडळी चांगल्या प्रकारे आहेत, गुणागोविंदान राहतात. सर्व बऱ्याच कामं लोकसहभागातून या गावात झालेले आहेत, जसं की अनंग अंगणवाडी शाळा असो, स्मशानभूमी असो, स- स्मशानभूमी सुशोभीकरण असो, त्या ठिकाणी बसण्यासाठी बाका असो, <clears throat> या ठिकाणी सुद्धा बसण्यासाठी.